MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college, Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171.
वैजापूर तालुक्यातील महालगाव येथे महाराष्ट्र ग्रामीण बँकेत पीक कर्ज काढण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक खेट्या माराव्या लागत होत्या, तरीही पीक कर्ज मिळत नव्हते. हे बाब समजताच बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष मंजारी गाडे व शिवसेना उबाठा गटाचे अविनाश पाटील गलांडे यांनी बुधवार रोजी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे व्यवस्थापक पाटील यांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली व शेतकऱ्यांच्या अडचणी समजावून सांगत शेतकऱ्यांना तातडीने पीक कर्ज द्यावे अशी मागणी त्यांच्याकडे मांडली. यावेळी परिसरातील शेतकरी रवींद्र नानासाहेब साठे पाटील, सुनीता भांडे, विमल भांडे, अर्चना साठे, लक्ष्मण भांडे, दादासाहेब फाळके, योगिता साठे, गोरखनाथ साळुंके, संतोष सोपान वाकडे, संतोष साळुंके व अन्य शेतकरीही मोठ्या संख्येने उपस्थित होते.